दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस सोमवार रोजी अवैध अग्निशस्त्र गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एका आरोपीला केले जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जालना जिल्ह्यात अवैध गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना, श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने जालना शहरातील पोलीस ठाणे तालुका जालना हद्दीत गंगाधरवाडी, रेवगाव रोड, जालना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने येथे छापा मारून गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे तालुका जालना हद्दीत इसम नामे विकास गणेश म्हस्के, वय तेवीस वर्ष, राहणार गंगाधरवाडी, रेवगाव रोड, जालना यांच्याकडून एक गावठी पिस्टल चाळीस हजार रुपये किमतीचे जप्त केले आहे. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, श्री अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांचे मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना, श्री योगेश उबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक व पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, भाऊसाहेब गायके, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडे, फुलचंद गव्हाणे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, आक्रूर धांडगे, देविदास भोजने, रमेश काळे, कैलास चेके सर्वने स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी.